नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आत्ता मागे एक महिन्यापूर्वी जो काही खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे जी काही राज्यभरामध्ये ओला दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि या खूप मोठ्या पावसामुळे काय झालेलं आहे, राज्यभरामधील जवळपास बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये, मी तर ऐंशी ते नव्वद टक्के जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, म्हणजे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. काही काही शेतकरी असे आहेत की ज्यांचं संपूर्ण पीक हे या पुरामध्ये वाहून गेलेलं आहे. नुसतं पीकच गेलेलं नाही, तर याच्यामध्ये काय झालेलं आहे, जी काही माती होती, जी काही सुपीक माती होती, गाळ गाळ स्वरूपात त्यांच्या शेतामध्ये, ती सगळी अक्षरशः माती सुद्धा वाहून गेलेली आहे. म्हणजे पुढच्या वर्षी त्यांना त्या शेतामध्ये कुठलंही पीक घेता येणार नाही, म्हणजे जवळपास त्यांची शेती उद्ध्वस्त झालेली आहे. अशा पद्धतीचा हा खूप मोठ्या प्रमाणावर pur राज्यभरामध्ये महाराष्ट्रामध्ये येऊन गेलेला आहे आणि याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आता या धर्तीवरती सरकारने काय केलेलं आहे, सरकारने शेतकऱ्यांना काहीतरी मदत करण्याच्या उद्देशाने एकतीस हजार कोटीचं जवळपास पॅकेज जाहीर केलेलं आहे. किती हजार कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे, किती हजार पोहोचतील हा वेगळा विषय, परंतु आकडा मात्र एकतीस हजार कोटीचा शासनाने सांगितलं की एकतीस हजार कोटी आम्ही शेतकऱ्यांना वाटप करणार आहोत. मग त्याच्यात hectari सगळं त्याच्यामध्ये सगळे नियम अटी ठरवून दिलेले की साडेआठ हजार रुपये हेक्टर ने पैसे देणार आहे आणि रब्बी हंगामासाठी काय करणार आहे, दहा हजार रुपयाची मदत प्रत्येक शेतकऱ्याला करण्यात येणार आहे. म्हणजे सरासरी साडे अठरा हजार रुपये हेक्टरला तुम्हाला साडे अठरा हजार रुपये हेक्टर तुम्हाला पैसे येतील, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु या परिस्थितीमध्ये हे काही आकडेवारी जाहीर झाल्यानंतर जे काही काही जिल्हे होते, म्हणजे बरेचसे राज्यभरामध्ये जिल्हे असे होते की त्या जिल्ह्यामध्ये शासनाने जी मदत जाहीर केलेली आहे, ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, ज्यांचे पंचनामे झाले, ज्यांची पाहणी झाली, अशा जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये काही ठिकाणी मदत पोहोचली सुद्धा आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे पोहोचले. आता ह्या मदतीने शेतकऱ्यांचं काही संपूर्ण झालेलं नुकसान भरून येणार नाही, परंतु थोडा एक आधार म्हणून, शासनाकडून आधार म्हणून ही रक्कम त्यांना अनुदान स्वरूपामध्ये देण्यात आलेली आहे. परंतु काय झालेलं माहिती का, बऱ्याचशा जिल्ह्यात ही रक्कम दिलेली दे, देण्यात आलेली आहे, काही जिल्ह्यामध्ये अद्याप द्यायची बाकी आहे. काही आता मुख्यमंत्री साहेब यांचं म्हणणं आहे की दिवाळीच्या अगोदर ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात गेली पाहिजे, परंतु अद्यापपर्यंत ऐंशी ते नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कुठल्या पद्धतीची रक्कम आलेली नाहीये. आता दोन दिवसामध्ये येणार का नाही येणार आता हा हे तुम्हाला एक दोन दिवसामध्ये कळून जाईल. परंतु त्यांचा असा उद्देश आहे की ही जी काय अनुदान स्वरूपात रक्कम देणार शेतकऱ्यांना, त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने आपण त्यांना काय दिवाळीच्या अगोदर ही सगळी अनुदानाची रक्कम देणार आहे. परंतु हे किती शक्य आहे आता हे येणारा दोन दिवसाचा काळ ठरवेल. परंतु याच्यापेक्षा सगळ्यात एक मोठा मुद्दा काय होता की ही जी मदत देते शासन, आता बऱ्याचशा वेळेस काय झालेलं आहे, याच्या अगोदर सुद्धा अनुदान आले शेतकऱ्याला. राज्यभरामध्ये असा एकही शेतकरी नाही की ज्याच्याकडं पीक कर्ज किंवा मॉर्गेज स्वरूपात कर्ज नाहीये. प्रत्येक शेतकऱ्याकडे कर्ज आहे.
शेतकरी हा महाराष्ट्रातला जवळपास सगळ्यात जास्त कर्जबाजारी असणारा एकमेव माणूस म्हणजे शेतकरी आहे. मग अशा स्वरूपात काय झालेलं आहे, आता हे जे अनुदान येतं, आता ते अनुदान कोणत्या खात्यात येतं? शेतकऱ्याचं अनुदान हे त्यांनी ज्या बँकेतून कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेला डीबीटी असल्यामुळे त्याच बँकेच्या खात्यामध्ये हे अनुदान शासनाचं जमा होतं. आतापर्यंत राज्यभरामध्ये असे बरेचसे अनुदान आलेले, बँकवाल्यांनी काय केलेलं आहे माहितीये का? बँकवाल्यांनी ते अनुदान कर्ज खात्यात काटून घेतलेले. म्हणजे सांगण्याचा प्रकार एवढाच आहे की एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने परत घ्यायचं, फक्त दिल्यासारखं करायचं, मीडियामध्ये सांगायचं की आम्ही यांना पैसे दिलेत आणि दुसऱ्या हाताने तेच कर्ज स्वरूपात रिटर्न घ्यायचं. ही पद्धत राज्यभरामध्ये सुरू होती. त्याच धर्तीवर काय झालेलं आहे, ही राज्यभरामध्ये बरीचशी मागणी होती की बाबा जे शासन अनुदान देतंय ते अनुदान कुठल्याही कर्ज खात्यात वर्ग करण्यात येऊ नये. या दृष्टिकोनातून महत्वाचा आदेश जिल्हाधिकारी बीड यांनी सर्वच बँकेला दिलेला आहे, ज्या काही बँकेमध्ये शेतकऱ्याचं अनुदान येणार आहे. आणि हा जो आदेश दिलेला आहे हा तर आदेश मला तरी वाटतं राज्य शासनाने स्वतःच एक परिपत्रक काढायला पाहिजे या संदर्भामध्ये की कुठल्याही राष्ट्रीयकृत बँक असेल, कुठली बँक असेल ज्यांनी शेतकऱ्यांना कर्ज दिलेलं आहे त्यांचे जर अनुदानाचे पैसे त्या खात्यामध्ये जमा झाले तर त्यांचा एकही रुपया कापण्यात येऊ नये किंवा कर्ज खात्यात वर्ग करण्यात येऊ नये किंवा त्यांचं खातं होल्ड करण्यात येऊ नये, अशा पद्धतीचं परिपत्रक शासनाने काढायला पाहिजे. आता हे स्थानिक पातळीवरती जिल्हाधिकाऱ्यांचं परिपत्रक आहे, पण शेतकऱ्यांसाठी महत्वाचं आहे आणि शेतकऱ्यांच्या हिताचं परिपत्रक जिल्हाधिकारी बीड यांनी काढलेलं आहे की अशा पद्धतीचं अनुदान आलेलं कुठल्याही बँकेला कपात करण्याचा अधिकार नाही आणि ते कापण्यात येऊ नये. बघा ते परिपत्रक मी तुमच्या समोर वाचून दाखवेल त्या परिपत्रामध्ये काय आहे आणि खूप चांगलं परिपत्रक आहे. राज्यभरामधील जवळपास सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी परिपत्रक काढायला पाहिजे किंवा मग शासनाने सरळ सरळ सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश द्यायला पाहिजे किंवा बँकांना स्पष्ट आदेश द्यायला पाहिजे की जे काही पैसे आपण अनुदान स्वरूपात देणार आहोत याच्यातून एकही रुपया शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात, पीक कर्ज खात्यात किंवा मॉर्गेज केलेल्या कर्ज खात्यात जाता कामा नये. जर असं कोणी जर बँक करत असेल तर त्या बँकेवरती तात्काळ कारवाई करण्यात येईल अशा स्पष्ट आदेश शासनाने द्यायला पाहिजे, जो की बीडच्या जिल्हाधिकारी यांनी दिलेला आहे. आता बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काय आदेश दिलेला आहे तुम्ही ते स्क्रीनवर तुम्ही ते परिपत्रक बघू शकता. मी तुम्हाला ते परिपत्रक वाचून दाखवतो म्हणजे तुम्हाला परिस्थिती कळेल. बघा हे परिपत्रक जे आहे हे अठरा ऑक्टोबरचं परिपत्रक आहे, खूप महत्वाचं परिपत्रक आहे. याच्यामध्ये विषय अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीचे वाटप केलेल्या अनुदानातून कोणतीही वसुली करू नये, बँक खाते होल्ड न करण्याबाबत असा विषय आहे. त्याच्यामध्ये खाली आदेश काय दिलेला आहे बघा, आदेश मी तुम्हाला वाचून दाखवतो, तुम्ही ते स्क्रीनवर वाचू शकता. ज्या अर्थी बीड जिल्ह्यात माहे ऑगस्ट सप्टेंबर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले असून त्याकरिता shashan nirnay महसूल वन विभाग जो काही सोळा दहा दोन हजार पंचवीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नुसार जिल्ह्यातील जवळपास सत्याऐंशी लाख अठ्ठावीस हजार चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सॉरी आठ लाख बहात्तर हजार आठशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना जवळपास सहाशे चौतीस कोटी, हे फक्त बीड जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत सांगतो तुम्हाला, सहाशे चौतीस पॉईंट एकावन्न कोटी इतके निविष्ठा अनुदान प्राप्त झालेले आहे. जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या मोठी असून दिवाळीपूर्वी मदत बँक संबंधिताच्या बँक खात्यात जमा करणे व शेतकऱ्यांना आवश्यकतेनुसार आवश्यकतेनुसार बँक रक्कम आहरित करण्यासाठी कोणतीही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता सर्व संबंधितांनी घेणे आवश्यक आहे, असं याच्यामध्ये सांगितले आदेशामध्ये. त्याच्यामध्ये खाली काय आदेश दिलेले बघा, त्या अर्थी बीड जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला निधी बँकेकडून इतर कर्ज खात्यात जमा केला जातो किंवा त्यांचे बँक खाते होल्ड केले जात असल्याचे सर्व बँकांना मी विवेक जॉन्सन जिल्हाधिकारी बीड मला प्राप्त अधिकारानुसार खालील आदेश निर्गमित करीत आहे. बघा, एक एक जिल्हाधिकारी जो बीडचा जिल्हाधिकारी आहे, हे जिल्हाधिकारी आदेश देत आहेत बँकेला की कुठल्याही कर्ज खात्यामध्ये शेतकऱ्याचे पैसे वर्ग करण्यात येऊ नये. जर कर्ज खात्यात जरी पैसे आले तर हे पैसे कापून न घेता शेतकऱ्यांना त्यांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने त्यांनी द्यावे, असं स्पष्ट सांगितलेलं आहे. खाली काय दिलेलं आहे बघा, एक नंबरचा मुद्दा आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून वेळोवेळी प्राप्त झालेले अनुदान कोणत्याही परिस्थितीत संबंधित शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात वर्ग वळती ऑब्लिक वर्ग करू नये. म्हणजे हे जे अनुदान आलेले हे काटून घेण्याचा अधिकार कुठल्याही बँकांना नाही असं स्पष्ट जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं बँका एकही रुपया तुमचा या अनुदान स्वरूपात आलेला कापून घेऊ शकत नाही. वर जर तुमचे चुकीनं जर, कारण की काही बऱ्याचशा बँकेचे काय राहतात, ऑटो डेबिट राहतात, बँकेत पैसे जमा झाले की लगेच कर्ज खातं ऑटोमॅटिक जातात, ते सिस्टमला जातात, परंतु ते पैसे सुद्धा रिफंड करून तुम्हाला शेतकऱ्यांना द्यायचे असे स्पष्ट आदेश याच्यामध्ये दिलेले. दुसरं बघा, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून वेळोवेळी प्राप्त झालेले अनुदान मदत ज्या खात्यावर जमा झालेले आहे त्या खात्यास कुठल्याही परिस्थितीत होड लावू नये. म्हणजे शासनाकडून कुठल्याही प्रकारचं अनुदान जर शेतकऱ्याला जर आला असेल तर त्या खात्याला होड बँकी लावू शकत नाही किंवा लावण्यात येऊ नये असे स्पष्ट आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले. त्याच्या खाली एक मुद्दा महत्वाचा आहे, जर एवढं सांगूनही जर बँकांनी जर तुमचे पैसे जर कपात केले किंवा जर होड लावला खात्याला तर खाली त्याच्यामध्ये एक मुद्दा दिलेला आहे बघा, वरील आदेशाचे उल्लंघन झाल्यास महाराष्ट्र आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात येईल. कोणावरती? बँकांवरती. या सगळ्या बँका आल्या त्याच्यामध्ये बघा, बँक कुठल्या कुठल्या दिलेल्या, व्यवस्थापक जिल्हा अग्रणी बँक, अधिकारी बँक. अग्रणी बँक म्हणजे काय, ज्या बँकेंनी तुमचं गाव दत्तक घेतलेलं आहे ती बँक, म्हणजे प्रत्येक गावासाठी किंवा काही गावाची मिळून एक बँक दत्तक घेते किंवा काही काही बँकेने ज्या राष्ट्रीयकृत बँक आहे काही ना जिल्हे दत्तक घेतलेले, म्हणजे तुम्हाला जी तुमची राष्ट्रीयकृत बँक आहे स्थानिकची जिच्याकडून तुम्हाला क्रॉप लोन भेटतं ती तुमची अग्रणी बँक, म्हणजे ती तुमची दत्तक घेतलेली बँक असते. या सगळ्या बँकांना हे तात्काळ कारवाईसाठी पाठवलेले. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बीड म्हणजे ही आपल्या ज्या काही सहकारी संस्था आहेत त्यांना सुद्धा हा लागू आहे. त्याच्यानंतर बघा, व्यवस्थापक सर्व राष्ट्रीयकृत व सहकारी जिल्हा सहकारी बँका म्हणजे यांना सुद्धा लागू आहे. जिल्हा माहिती अधिकारी बीड आणि सर्व तहसीलदार जिल्हा बीड या सगळ्यांच्या माहितीसाठी हे परिपत्रक बीडच्या जिल्हाधिकारी यांनी काढलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी महत्वाचं परिपत्रक आहे. बऱ्याचशा प्रमाणामध्ये पैसे कपात झाल्याच्या नंतर शेतकरी बँकेत जात नव्हते, कारण की शेतकऱ्याला वाटतं आपल्याकडेच कर्ज आहे, आज जे आले तरी कमीत कमी ते कर्जात गेले असेल तर ते कर्ज कमी होईल, अशा स्वरूपामुळे बरेचसे शेतकरी बँकात जात नव्हते आणि त्या पैशाची मागणी करत नव्हते. जर असं जर तुमच्यासोबत कुठं घडलं असेल तर हे बीड जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत मर्यादित आहे, परंतु प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे पैसे कपात करण्याचा कुठल्याही बँकेला अधिकार नाही. जे काही शासन अनुदान देतं ते अनुदान डायरेक्ट डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात जर आला असेल तर त्याला ते परत करण्या करणं बंधनकारक आहे बँकावरती. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर माहिती आवडली असेल, तुम्हाला असेच जर नवीन नवीन माहितीच्या शेतकऱ्यांविषयी जर माहिती जर तुम्हाला जर पाहिजे असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचा जर काही कायदेशीर प्रश्न असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. धन्यवाद.